महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत राज्यात आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे चिरंजीव तथा मनसे नेते अमित ठाकरे हे माहीम मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. अशातच अमितजी ठाकरे यांना निवडणुकीत चांगले मताधिक्य मिळून मोठा विजय प्राप्त व्हावा आणि भविष्यात त्यांना राज्याच्या सत्तेत मोठे पद मिळावे या हेतू कारणाने ठाकरे घराण्याची कुलदेवता श्री कोंडजाई देवी नागशेत ते पाली येथे कुलदैवत महापूजा आणि महायज्ञ सोहळा पार पडला. श्री साईनाथ धुळे, अध्यक्ष, रोहा तालुका मनसे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थितीत रायगड उपजिल्हा अध्यक्ष श्री संदीपदादा ठाकूर व रोहा तालुका महिला सेना अध्यक्ष सौ दीपश्री घासे आणि सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष श्री भावेश बेलोशे, प्रभाकर तांडेल, सागर कदम, नरेश भंडारी, आदेश पारंगे, रोशन बावकर, सचिन पारंगे, अर्जुन यादव तसेच या पूजेसाठी यजमान दाम्पत्य श्री संजयजी कदम व सौ पल्लवी कदम आणि तमाम मनसैनिकांच्या समवेत वेदोक्त पुरोहित श्री शैलेश स्वामी यांच्या हस्ते ठाकरे कुलस्वामिनी आई कोंडजाई मातेचरणी महायज्ञ सोहळा पार पडला.
अध्यक्ष साईनाथ धुळे आणि आपल्या नागोठणे शहराचे आमचे पदाधिकारी प्रभू तांडेल, आमच्या सहकारी अ, दीपशिताई गासे, आमचे सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष भावेशभाई बेलोसे आणि सर्व माझे सहकारी यांनी आज सन्माननीय अमित राजसाहेब ठाकरे, नेते, महाराष्ट्र राज्य, आज माहीम विधानसभेमध्ये आमदारकीकरता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आज ते माहीम विधानसभेतून लढत आहेत. तर त्याकरिता आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पेण विधानसभेच्या परिवाराने आज एक सुंदर असं इथे महायज्ञ सोहळा ठेवला की सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे हे येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभेच्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून यावे याकरता हा महायज्ञ सोहळा आमच्या सर्व परिवाराने, मनसे परिवाराने इथे आयोजित केला. आणि नक्कीच आम्हाला ठाम विश्वास आहे की सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना अगदी लहान थोरापासून, ज्येष्ठांपासून जो भरघोस असा पाठिंबा माहीम विधानसभेत मिळत आहे, असा पाठिंबा असताना एक अलौकिक महाराष्ट्रातील भरघोस मतांनी आमदार म्हणून निवडून येणारे अमित राजसाहेब ठाकरे असतील. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तो आम्हाला एक विश्वास दिलेला आहे की येणारी सत्ता ही महाराष्ट्र नवनिर्माण सोबत असण महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षासोबत असणारी सत्ता असणार आहे. तर त्यामुळे मनसे हा देखील त्या सत्तेमध्ये सहभागी असणार आहे आणि मला पूर्ण ठाम विश्वास आहे की त्या विधानसभेमध्ये मंत्रालयाच्या कॅबिनेट मंत्र्यावरती कॅबिनेट मंत्री म्हणून सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे हे विराजमान होतील आणि त्याकरिता आम्ही सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांनी हा महायज्ञ सोहळा आयोजित केला. आणि नक्कीच सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे जेव्हा कॅबिनेट मंत्री आणि आमदार म्हणून आमच्या विधानसभेमध्ये विराज विराजमान होतील, त्यानंतर आम्ही सर्व सहकारी, आम्ही सर्व माझे सर्व महाराष्ट्र सैनिक सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना कोंडजाई देवीचं दर्शन घेऊन इथे पुन्हा एकदा एक मोठा महायज्ञ सोहळा आमच्या परिवारातर्फे आम्ही आयोजित करू आणि नक्कीच सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना खूप असं यश मिळावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना खूप सारं बळ मिळावं आणि खूप दीर्घ आयुष्य मिळून ही विधानसभा अगदी कोंडजाई देवीच्या आशीर्वादाने खूप यशस्वी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. आज सर्वांना माहितीच आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रभर उमेदवार या विधानसभेमध्ये उमेदवार दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माहीम मतदारसंघातून पहिल्यांदाच अमितजी ठाकरे हे उभे आहेत. तर आम्ही आज इथे नागशेत इथे आज ठाकरे घराण्याची जी कुलस्वामिनी आहे आई कोंडजाई देवी, त्यांच्या चरणी एक नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे की की आई कोंडजाई देवी की येत्या विधानसभेमध्ये अमित साहेब ठाकरे हे भरघोस मतांनी विजयी होऊ दे, या अनुषंगाने आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता यांची
त्रैलोक्य संपदालेख्य समोलेख्य वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील सर्व मनसैनिक, रोहा तालुका अध्यक्ष माननीय श्री साईनाथजी धुळे, त्यानंतर महिला अध्यक्ष दीपश्रीताई घासे आणि सुधागड तालुका विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष भावेशजी बेलोशे या सर्वांच्या उपस्थितीत ठाकरे घराण्याची कुलस्वामिनी श्री कोंडजाई माता हिच्या चरणी महाभिषेक आणि महायज्ञ सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. विधानसभा निवडणुकीत प्रथमतःच ठाकरे घराण्याचे तिसरे वारसदार या ठिकाणी आमदारकीला उभे आहेत आणि या आमदारकीला अमितजी ठाकरे यांना भरघोस मतांनी विजय मिळावा आणि त्याचप्रमाणे भविष्यात त्यांना महाराष्ट्र मंत्रिपदातील कॅबिनेट मंत्रिपद मिळावं याकरता या अनुषंगाने या ठिकाणी आज महायज्ञ सोहळा या रोहा तालुका आणि रायगड जिल्ह्यातील सर्व तमाम मनसैनिकांनी या ठिकाणी आज आयोजित केला आहे.
या पटकन, इथे पटकन.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.